ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
सेटलमेंट भागातील भटक्या विमुक्त समाजाच्या नागरिकांना घरकुल मिळवून देणार पालकमंत्री चंद्रकांत पाटील. सेटलमेंट भागातील भटक्या विमुक्त समाजातील कुटुंबांना ते राहत असलेल्या घराच्या जागेचा सातबारा उतारा एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत देण्याचा मानस आहे. तसेच या समाजातील कुटुंबांना याच भागातील मोकळ्या जागेत त्यांच्या हक्काचे घरकुल देणार असल्याचे प्रतिपादन पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी केले. सोलापूर शहरातील सेटलमेंट ग्राउंड येथे आयोजित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना विद्यार्थिनींना मोफत शिक्षण बाबत कृतज्ञता तसेच विद्यार्थ्यांना शालेय शालेय साहित्य वाटप, उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांना पुरस्कार वितरण या कार्यक्रमप्रसंगी पालकमंत्री पाटील बोलत होते. यावेळी आमदार सुभाष देशमुख, आई प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहन डांगरे, माणुसकी प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष भारत जाधव, डॉक्टर सोनाली वळसंकर व इतर मान्यवर उपस्थित होते. राज्यातील सर्व नागरिकांसाठी शासन विविध कल्याणकारी योजना राबवत असून विशेषतः महिला सक्षमीकरणासाठी शासनाने अनेक योजना सुरू केलेल्या आहेत. त्या योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सोलापूर जिल्हा राज्यात अग्रेसर ठरेल यासाठी प्रशासन प्रयत्न करत आहे. जिल्ह्यात जिल्ह्यातील एकही महिला लाभार्थी त्यांच्यासाठी असलेल्या योजनेपासून वंचित राहू नये यासाठी शासन प्रयत्नशील असल्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितले. तसेच सेटलमेंट भागातील नागरिकांच्या सर्वांगीण विकासासाठी शासन कटिबद्ध असून या समाजातील कुटुंबांना स्वतःच्या हक्काचे घर उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणार असून या भागातील नागरिकांना त्यांच्या घराचा उतारा देण्यासाठीही प्रयत्न केले जात असल्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितले. प्रारंभी भरत जाधव यांनी प्रास्ताविक केले. यावेळी त्यांनी सेटलमेंट भागातील भटक्या विमुक्त समाजाला शासनाने पक्के घरे द्यावीत तसेच एक ते सहा नंबर कॉलनीत ज्यांची घरे आहेत त्यांना त्या घराचा उतारा द्यावा अशा अशा मागण्या केल्या. यावेळी आई प्रतिष्ठान सोलापूर व माणुसकी प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण दिल्याबद्दल राज्य शासनाविषयी कृतज्ञता समारंभ संपन्न झाला. तर यावेळी एक हजार विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप व पुरस्कार वितरण पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते झाले.
आपलं नाव नोंदवायचं आहे. दुसरं, आपल्या मुलींचं शिक्षण अगदी पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग, मेडिकल सगळं सरकारने माफ केलं, म्हणजे शंभर टक्के फी सरकार भरणार आहे. तिसरी गोष्ट, वर्षाला तीन गॅस सिलेंडर ते आपल्याला मोफत मिळणार आहेत. आणि चौथं म्हणजे ज्या महिला रिक्षा चालवतील त्यांना सरकारच्या वतीने रिक्षा मिळणार आहे. आपला त्याच्यातला वाटा हा केवळ वीस टक्के राहील, बाकी सगळे सरकार भरेल आणि रिक्षाच्या माध्यमातून सुद्धा आपण आपलं घर चालू शकू. अशा चार दरमहा पंधराशे रुपये आपल्या अकाउंटला, मुलींची फी माफ, आपल्याला तर पिंक म्हणजे गुलाबी रंगाची रिक्षा जी केवळ महिलांना मिळेल आणि सगळ्यात म्हणजे वर्षाला तीन गॅस सिलेंडर फ्री, अशा अनेक योजना सरकारने आणलेल्या आहेत. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने आपण जे सरकारचं अभिनंदन केलं आहे ते माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री महोदय अजितदादा पवार यांच्यापर्यंत हे आपल्या भावना पोहोचवतो. आपला सगळ्यात जिव्हाळ्याचा विषय आहे तो ही जागा आपली आहे आणि त्या जागेवर आपली घरं होणं, जवळजवळ त्याची पूर्तता होत चाललेली आहे. एकतीस ऑगस्टला आपला जो या ठिकाणी मोठा मेळावा आहे त्याच्या आधी या सगळ्या गोष्टी मार्गी लागतील. माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना त्या मेळाव्याला मी घेऊन येणार आहे. त्यावेळेला आपण याचं भूमिपूजन करू, त्याबद्दल माझ्या मनात शंका नाहीये, कारण ही आपली जागा आहे, आपल्या हक्काची जागा आहे आणि त्यामुळे आपल्याला त्या ही जागा ह्या जागेतला आपला वाटा मिळाला पाहिजे, आपल्याला घरं मिळायला पाहिजे. काही जणांची घरं झाली आहेत परंतु त्यांना प्रॉपर्टी कार्ड मिळत नाही, तो प्रश्न सुद्धा मार्गी लागला पाहिजे. आणि म्हणून पाऊस येतो आहे लक्षात घेऊन, त्याच्यानंतर तुम्हा सगळ्यांचं जेवण या ठिकाणी आहे हे लक्षात घेऊन मला पंढरपूरला जायचं आहे, कारण सतरा तारखेला आपल्याला माहिती आहे की सगळ्या महाराष्ट्रातून वारकरी तिथे पोहोचतात, त्यांच्या व्यवस्था नीट मार्गी लागली की नाही बघायला मला पालकमंत्रीला जायचं आहे. त्यामुळे मी आता हा कार्यक्रम इथे संपला असं घोषित करतो.